नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to SP sir Sahyadri academy. आज आपण महाराष्ट्रातील उद्योगधंदे या टॉपिकवर प्रश्न सोडवणार आहोत. सो उद्योगधंद्यांच्या प्रकरणामधून तुम्हाला एक किंवा दोन प्रश्न आपल्याला दरवर्षी परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. बेसिक बेसिक प्रश्न असतात, कोणत्या ठिकाणी कोणते उद्योगधंदे आहेत किंवा तुम्ही काय काय दिवसभरात उद्योग करता, ओके, लायब्ररीमध्ये बसून तुमचे उद्योगधंदे कोणकोणते आहेत, हे सगळे उद्योगधंदे आपण आज पाहणार आहोत. क्लिअर आहे? सो आपल्या महाराष्ट्रामध्ये तुमचे बाकीचे धंदे आणि आपले चार उद्योगधंदे आहेत. कृषी आधारित, वनांवर आधारित, प्राणी आणि खनिजांवर आधारित असणारे उद्योगधंदे. अच्छा, याच्यामध्ये आपण खास काय बघतो तर कापड उद्योग आणि साखर उद्योग याच्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. आणि बाकीचे थोडेसे पेट्रोकेमिकल्स रिलेटेड जे जे काही खनिजांवर आधारित उद्योगधंदे असतील आणि खत निर्मितीचे प्रकल्प. क्लिअर? हे विचारताना ते उद्योगधंदे कोणकोणत्या भागामध्ये वसलेले आहेत आणि कशावर प्रक्रिया करून ते उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये आहेत, या सर्व गोष्टी आपण पाहूया. ठीक आहे, चलो. Then पहिला प्रश्न तुम्हाला प्राकृतिक भूगोलमधून आणून ठेवला. इकडे थोडीशी हाऊस होती आम्हाला प्राकृतिक भूगोलाची अभ्यास करायची, म्हणून पर्वतरांगांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला आपण सातमाळा अजिंठा बोलतो, पण लिहिताना तुम्ही उत्तरेकडे अजिंठा दाखवा. अजिंठाच्या दक्षिणेला आहे महाराष्ट्रामध्ये सातमाळा डोंगर, सातमाळ्याच्या दक्षिणेला हरिश्चंद्र आणि हरिश्चंद्राच्या दक्षिणेला शंभू महादेव डोंगर रांग. ठीक आहे, या स्वरूपामध्ये लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबरचं. ठीक आहे, इकडे केलंय अजिंठा, सातमाळा, हरिश्चंद्र, बालाघाट, शंभू महादेव. आतापर्यंत जवळपास आपल्या चॅनलवरून मी 200 ही ट्रिक सांगून झाली असेल माझी. क्लिअर? जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तर तुम्ही जगातले सगळ्यात मोठे बावडट माणूस आहेत असं समजा आणि आपलं बिराड जमा करायचं आणि गावाकडे सरळ निघून जायचं पाठीवर ठेवून. ठीक आहे, कारण आपला या क्षेत्रामध्ये आपलं काही खरं राहणार नाही. चलो, खालील कोणते विधान चुकीचं आहे, म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये कोणते उद्योग आहेत हे आपण पाहतोय. ठीक आहे, कोल्हापूर आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे. कोल्हापूरमध्ये लघु इंजिनिअरिंग उद्योग आहेत. ओके, म्हणजे इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे उद्योग कोल्हापूरमध्ये आहेत का? तर यस.
बल्लारपूरमध्ये कागद निर्मितीचा कारखाना आहे. सोबतच एक अजून सांगितलंय, मुंडवामध्ये सुद्धा आहे. मुंडवा पुणे या ठिकाणी कागद निर्मिती होते आणि कागदाचा कारखाना म्हणजे लाकडावर प्रक्रिया केल्यानंतर त्याचा लगदा तयार केला जातो आणि त्या लगद्यापासून आपण कागद निर्माण करतो. क्लिअर? सो कागद निर्माण कारखाना कुठं आहे? बल्लारपूर चंद्रपूरमध्ये. आणि कोळशाच्या खाणी देखील आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. बल्लारपूर हे खूप फेमस आहे. ठीक आहे. सोलापूर लूम आणि हातमाग उद्योग. क्लिअर आहे? सो या ठिकाणी सुद्धा आहे. हे कसं लक्षात ठेवायचं, तुम्ही रात्री झोपताना चादर ओढतात, ही चादर कुठली आहे? सोलापूरची. सोलापूरची चादर, कोल्हापूरची चप्पल हे तुम्हाला माहिती आहे. आता चादर बनवायला तुम्ही काय प्लास्टिक यूज करणार आहेत का? नाही. चादर कशाची असते? कपड्याचीच असते. कपड्यापासून चादर बनते. म्हणजे पॉवरलूम आणि हातमागचे उद्योग सोलापूरमध्ये आहेत का? तर यस. हातमागचे उद्योग मोठ्या प्रमाणात कोणत्या ठिकाणी आहेत असं विचारलं गेलं तर मालेगाव, किंवा हातमागचा उद्योग अजून कुठं आहे तर इचलकरंजी. क्लिअर? चलो. सो इचलकरंजी या ठिकाणी रासायनिक उद्योग असतील का? नाही. रासायनिक उद्योगांचं प्रमाण किंवा रासायनिक उद्योगांचं संघटन महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? ठाणे. ठीक आहे, अंबरनाथ वगैरे त्या एरियामध्ये. भारतामध्ये सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला अंकलेश्वर या ठिकाणी या गोष्टी पाहायला मिळतात. पण महाराष्ट्राचा विचार केला तर मुंबई आणि ठाण्याच्या परिसरामध्ये आपल्याला हे रासायनिक उद्योग पाहायला मिळतात, म्हणजे केमिकल इंडस्ट्रीज. ठीक आहे. सो सरळ सरळ तुम्हाला चुकीचं विधान विचारलंय तर आता अ ब क करेक्ट आहे. चुकीचं विधान काय इकडे ड, उत्तर क्रमांक 3. क्लिअर? सोबत सोबत तुम्ही लिहिलं तरी सुद्धा चालेल, लिहून घेत जा लगेच की कोणकोणत्या ठिकाणी ते उद्योगधंदे आहेत. ओके. ट्रेंडिंग टॉक टुडे कोणीतरी आहे बाबा. ओके. 3, वैद्यकीय सोयी सुविधांच्या विकासामुळे प्रसिद्धीस असलेले परंतु सध्या जैव वैद्यकीय उपकरणे व स्टील फर्निचरचं उत्पादन कुठं केलं जातं? तर मिरज, सांगली जिल्ह्यामध्ये आहे मिरज. मिरज या ठिकाणी ओके मेडिकल उपकरण आहेत, स्टील फर्निचरचं उत्पादन आहे आणि वैद्यकीय सोयी सुविधांचं ज्या काही वस्तू आहेत त्यांची उत्पादनं कुठं होतात? मिरजला. ठीक आहे. औरंगाबादला काय होतं? हिमरुशाली.
ठीक आहे. पैठण आहे ना इथं, पैठणमध्ये तुमची कुठली साडी आहे? पैठणी. ठीक आहे. सांगलीमध्ये आपल्याला हळद मोठ्या प्रमाणात उत्पादन आपल्याला हळदचं पाहायला मिळतं सांगली कृषी क्षेत्रासंबंधी. आणि मिरज हे एक रेल्वेचं मोठं रेल्वे स्टेशन आहे. मिरजमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत? वैद्यकीय उपकरणं आणि स्टील फर्निचरचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं मिरज सांगलीमध्ये. क्लिअर. महाराष्ट्र राज्यातील कोकण विभागाला खालील क्षेत्रात शाश्वत तुलनात्मक लाभ आहे. आता हा कृषी क्षेत्रावर प्रश्न आहे, बरोबर. म्हणजे कृषी क्षेत्रावर आधारित जी काही उत्पादनं असतील, उद्योगधंदाच म्हणूया आपण याला. क्लिअर. कोकण विभागामध्ये कशाचं उत्पादन घेतलं जातं याचं उत्तर द्यायचं आहे आपल्याला. शेती आणि कृषी प्रक्रिया आहे का कोकणात? नाही. वन आणि खनिज संपत्ती भेटते का? नाही. याच्यापासून उत्पादन होतं का इथं? नाही. कापड उद्योग होतो का? नाही. ठीक आहे. मत्स्यपालन, फलोत्पादन आणि पर्यटन होतं का? सर्वात जास्त कोकणात हेच आहे, मत्स्यपालन, फलांचं उत्पादन आणि पर्यटन. वरीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? डी. कृषी केली जात नाही कोकणात, आपलं क्लिअर झालं होतं. कोकणामध्ये कोणकोणते उद्योग आहे? मासेमारी, ओके, फलोत्पादन आणि पर्यटन. याच्यामध्ये सर्वात जास्त नारळचं उत्पादन कुठं होतं आणि आंबा कुठं होतो कोकणामध्ये? काजू येतो. कोकणामध्ये कोणकोणतं फल उत्पादन केलं जातं? नारळ, आंबा आणि काजू. आता नारळ कुठं आहे? सिंधुदुर्गमध्ये. आंबा कुठं आहे? रत्नागिरी. आणि काजू कुठं आहे? वेंगुर्ला. ओके, लक्षात ठेवा. मत्स्य पालनासंबंधित सरकारची धोरणं काय आहेत? तर याच्यामध्ये निगेटिव्ह लिहा. सरकारची मोठ्या प्रमाणात मदत होत नाही, योजना आहेत पण पैसे भेटत नाही, या स्वरूपामध्ये तुम्ही लक्षात ठेवणार. ओके, सो डी याचं उत्तर आहे. खालील विधानांचा विचार करा. चलो, स्टेटमेंट लिहून घ्यायचं तुम्ही. 1933 सालापासून राज्यात सूतगिरण्यांच्या विकेंद्रीकरणाची सुरुवात झाली. विकेंद्रीकरण म्हणजे काय? म्हणजे डिसेंट्रलायझेशन, सेंट्रलाइज न होता विकेंद्रीकरण करायचं आहे आपल्याला. लोकशाही कशी करायची आहे? विकेंद्रित करायची आहे. ओके, म्हणजे सगळ्या गोष्टी दिल्लीमध्ये न ठेवता आपल्याला प्रत्येक गोष्ट गावापर्यंत पोहोचवायची आहे. विकेंद्रीकरण. ओके, विकेंद्रीकरण आहे हे असं म्हणू शकतो आपण. सेंट्रलला न ठेवता कुठं घेऊन जायचं आहे आपल्याला? प्रत्येक ठिकाणी विकेंद्रीकरण. आता 1933 सालापर्यंत राज्यामधील सुतगिरण्या एका केंद्रीकृत ठिकाणी होते असं स्टेटमेंट आलं तरी बरोबर असेल.
केंद्रीकृत होत्या, म्हणजे स्पेसिफिक भागामध्येच त्या सूतगिरणी असायच्या. ओके, मुंबई वगैरे या ठिकाणी. मग 33 सालानंतर काय झालंय तर सूतगिरण्यांचं विकेंद्रीकरण करण्यात आलं आणि आंतरराष्ट्रीय इन्फोटेक पार्क नवी मुंबई येथे आहे, IIP. महाराष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय इन्फोटेक पार्क कुठं आहे? नवी मुंबई. दोन्ही विधानं बरोबर. ओके, इंटरनॅशनल इन्फोटेक पार्क कुठं आहे ते लक्षात ठेवा. आणि IT park कुठं आहे? पुणे, हिंजवडी पुणे, त्याला राजीव गांधी IT park म्हणतात. लक्षात ठेवा, तो प्रश्न विचारला जातो. IT park विचारला, IT park Hinjawadi Pune, याचं नाव आहे Rajiv Gandhi IT park. IT म्हणजे information and technology, Rajiv Gandhi माहिती तंत्रज्ञान पार्क. ओके, चलो दोन्ही विधानं बरोबर. महाराष्ट्रात कापड गिरण्यांची सुरुवात कोणी केली आहे? नावं बघा, कावसजी दादाभाई दावर, कावसजी नानाभाई दावर आहे, CN Davar. काय आहे? CN Davar, Kavasji Nanabhai Davar. बघा कावसजी दोन दिलेत आणि दावर सुद्धा दिलेत. काय आहे ते? CN Davar, Kavasji Nanabhai Davar. ठीक आहे, कासवजी, ते कावसजी आहे तिथं कासवजी करून टाकलंय त्यांनी. कावसजी आहे, कावसजी. बघा कावसला कासव करून टाकलंय. <laughs> ठीक आहे. द्वितीय श्रेणीचे व्यवसाय जेथे एकवटलेले आहेत, द्वितीय श्रेणीचे व्यवसाय म्हणजे काय, कोणत्या क्षेत्राबद्दल बोलतोय आपण? उद्योग. क्लिअर. द्वितीय श्रेणीचे व्यवसाय ज्या ठिकाणी एकवटलेले आहेत त्या भागाचं नाव सांगा. आता लातूर उस्मानाबादमध्ये इंडस्ट्री आहे का? नाही. जळगाव आणि भुसावलमध्ये नाही. पंढरपूर आणि सोलापूरमध्ये नाही. इंडस्ट्रियलायझेशन कुठं आहे? पिंपरी चिंचवड. ओके, पिंपरी चिंचवडला उद्योगनगरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं, उद्योगनगरी. आणि त्याच्यासोबत एक लिहून घ्या, आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे, सर्वात श्रीमंत महानगरपालिका. याचं कारण असं आहे की टाटा हे मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला निधीचा पुरवठा करतात. Okay, we are live from the Pimpri Chinchwad, आपला एरिया आहे ना. चलो, आठवा प्रश्न आहे, आर्थिक व्यवसाय व आर्थिक क्रिया यांच्या जोड्या लावा. आर्थिक व्यवसाय आणि आर्थिक क्रिया. लघु उद्योग कशामध्ये आहे? व्यापार. व्यापार काय आहे? सेवा. लघु उद्योग म्हणजे उद्योग. मासेमारी म्हणजे कृषी आणि बौद्धिक क्षमता म्हणजे काय? 4 नंबर. चतुर्थ व्यावसायिक क्षेत्र आहे आणि पंचम मध्ये काय आहे? सर्वोच्च स्तरीय डिसिजन मेकिंग बॉडी असते. ओके. अर्थव्यवस्थेमध्ये 5 प्रकारची क्षेत्रे असतात. पहिलं कृषी, दुसरं उद्योग, तिसरं सेवा, चौथं बौद्धिक क्षमतेच्या सेवा, ओके, बुद्धी, आणि पाचवा नंतर R&D. Okay, so लघु उद्योग कुठं आहे? द्वितीय. व्यापार तृतीय, सेवा, बौद्धिक क्षमता चतुर्थ आणि मासेमारी प्राथमिक. चौथ्याचं पहिलं कुठं आहे? 2 ठिकाणी. काय आलं उत्तर? 2 आहे. पहिल्याचं 2, हे गेलं हे गेलं, नंतर दुसऱ्याचं 3 इथं आलं. आलं उत्तर तुमचं 2 नंबर. ओके. प्राथमिक, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्षेत्र. आता भूगोल आणि इकॉनॉमिक्स जवळपास रिलेट असतात. भूगोलमधूनच इतिहासाचा जन्म झालेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणार आहात. आधी भूगोल, जमीन लागते, जमिनीमध्ये माणसं लागतात, मग त्याचा इतिहास होतो. क्लिअर. चंद्रपूरमधील नागभीड येथे कोणता उद्योग आहे? नागभीड. स्टेटमेंट लिहून घ्या. नागभीड कुठं आहे? चंद्रपूरमध्ये. तिथं रेशीम कापड तयार होतं. रेशीम कापड, IMP. लाकडी खेळणी महाराष्ट्रामध्ये कुठं तयार होतात त्याच्याबद्दल मी बोललो. सिंधुदुर्गमधला कुठला तालुका आहे? सावंतवाडी. या ठिकाणी लाकडी खेळण्यांची निर्मिती केली जाते. सावंतवाडी. क्लिअर? सावंतवाडी, लाकडी खेळणी. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे. याच्या बाहेर महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये प्रश्न बनत नाही, हे लक्षात ठेवा. लाकडी खेळणी सावंतवाडी. नागभीड कुठं आहे? चंद्रपूरमध्ये. आणि कशाचं उत्पादन होतं त्या ठिकाणी? रेशीम उद्योग. ओके, सेरीकल्चर म्हणतात त्याला. चलो, चादर कुठं आहे? सोलापूरमध्ये. क्लिअर. पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे 1854 मध्ये करण्यात आली होती.
ओके, काही ठिकाणी 1851 पण देतात, काही ठिकाणी 1854 दिलं तरी यस म्हणा. ओके, 1854 कोणी केली आहे तुम्हाला माहिती आहे. पहिले आधुनिक सूतगिरणी मुंबईमध्ये कापडगिरणी आहे, कोणी सुरू केली आहे? CN Davar. जोर लगा के ऐशा. आणि याचं नाव काय आहे पहिली आधुनिक कापडगिरणीचं? Bombay Spinning and Weaving Company Limited. भारतामध्ये निर्माण झालेली पहिली कापड गिरणीचं नाव काय आहे? Bombay Spinning and Weaving Company Limited. त्या कंपनीचं नाव विसरायचं नाही. ओके, 1854 CN Davar, भारतातली पहिली कापड गिरणी मुंबई. सोबतच अजून काय आहे, जर भारतातील पहिली टाकली आणि 1818 मध्ये जर तुम्हाला काय दाखवलं, चुरसी, बरोबर ना, हावडा, पश्चिम बंगाल, वेस्ट बंगाल करून ही भारतातली पहिली कापड गिरणी आहे. पण आपण महाराष्ट्राची एक्झाम आहे म्हणून त्यांचा फोकस काय असतो त्याच्यावर, की मुंबईतली पहिली कापड गिरणी हे भारतातली पहिली कापड गिरणी कन्सिडर करतात. आणि CN Davar यांनी ती Bombay Spinning and Weaving Company आहे त्याच्याबद्दल ते स्टेटमेंट करतात. क्लिअर? चलो, शाश्वत शेती अभियानाद्वारे NMSA ने संपादन केलेल्या दामोदर राष्ट्रीय कृती आराखड्यात नमूद केलेल्या या अभियानांपैकी एक आहे. काय आहे हा? पर्यावरणाचा प्रश्न. ठीक आहे. आदिवासी सुधार योजना खालीलपैकी कोणत्या व्यवसायात प्रोत्साहन दिले जातं? आदिवासी सुधार योजना या योजनेमध्ये लिहून घ्या, मत्स्य शेती. आदिवासी सुधार योजनेअंतर्गत काय दिलं जातं? मत्स्य शेती. ओके, आदिवासी सुधार योजनेअंतर्गत स्टेट बोर्ड मधला प्रश्न आहे, कोणत्या व्यवसायाला प्रोत्साहन दिलं जातं? मत्स्य शेती. फळांच्या उत्पादनाला काय म्हणतो आपण? सेरिकल्चर, हॉर्टिकल्चर, फ्लोरिकल्चर, एपिकल्चर, काय म्हणतात फळांच्या उत्पादनाला? हॉर्टिकल्चर. ओके, हॉर्टिकल्चर. क्लिअर झालं? चलो, खालील विधानांचा विचार करून त्यापैकी दिलेली कोणती विधानं बरोबर आहेत ते सांगा. आता आपण कशाबद्दल बोलतोय? महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाची स्थापना महाराष्ट्रात करण्यात आली 1 ऑगस्ट 1962 MIDC ची स्थापना. हे हेडक्वार्टर कुठं आहे? मुंबईला. ठीक आहे. आता या MIDC ची स्थापना करण्यात आली, त्याच्याबद्दल कोणती विधानं बरोबर आहे? MIDCचं काम काय बताओ. औद्योगिक विकासाची गती वाढवणे MIDCचं काम आहे का प्रज्ञा? गती वाढवणे, औद्योगिक क्षेत्रात आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देणे MIDCचं काम आहे. विकसित प्रदेशात गती वाढवणे सुद्धा आहे. विकसित प्रदेशात कारखानदारीचा विकास करणे, विकसित प्रदेश त्याच्यामध्ये कारखानदारीचा विकास करणे आणि प्रादेशिक समतोल साधने काय असेल? लावा थोडंसं डोकं लावा, लॉजिक काय आहे MIDCचं काम? प्रादेशिक समतोल साधने हे MIDCचं काम असू शकतं का? आहे. प्रादेशिक समतोल साधने. ओके, हे ज्या त्या एरियामध्ये MIDC पोहोचवणे आणि रोजगार उपलब्ध करून देणे हे प्रादेशिक समतोल साधण्याचं काम आहे. अजून औद्योगिक विकासाची गती वाढवणे आहे. अ आणि ड आलं म्हणजे उत्तर काय आहे तुमचं? अ, ब आणि ड. ओके, विकसित प्रदेश काही संबंध नाही ना. अविकसित प्रदेशात कारखानदारीचा विकास करणे हे त्यांचं काम आहे. इथं एवढ्यामुळे गोंधळ झालाय, समजलं? जर ब गेलं तुमचं तर हे जातं अ, ब आणि ड बरोबर. विकसितमुळे गोंधळ आहे. क्लिअर? MIDC clear झाली तुमची? चलो, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स अमोनियाचा कारखाना मुंबईतील कोणत्या उपनगरामध्ये आहे? RCF म्हणतो आपण याला. कुठं आहे? चेंबूरला. आता चेंबूरला अजून आपण काल एक गोष्ट बघितली होती, गॅस निर्मितीचं ज्या काही कारखाने आहेत तर गॅस कुठं आणला जातो सर्व? चेंबूरला. न्हावाशेवा कळंबोली पळस्पे याचा क्रमांक काय? ओके, काय आहे? 4B. Nhava Sheva Palaspe हा सर्वात लहान महामार्ग आहे भारतातला, सर्वात कमी अंतराचा राष्ट्रीय मार्ग. लोटेमाड लिहून घ्या, कुठं आहे लोटेमाड? खेड रत्नागिरी, MIDC आहे. औद्योगिक केंद्र लोटेमाड, लोटेमाड औद्योगिक केंद्र कुठं आहे?
लोटेमाळ. ठीक आहे, खेड MIDC मध्ये आहे रत्नागिरीला. ठीक आहे, जोड्या लावा. किनारवर्ती विभाग आणि प्रमुख पिके, म्हणजे कृषी विभाग आहेत आणि प्रमुख पिके, कृषी विभाग आणि प्रमुख पिके. क्लिअर. किनारवर्ती कोकणात भीमा नदीच्या खोऱ्यात, कृष्णा नदीच्या खोऱ्यात आणि तापी नदीच्या खोऱ्यात कोणकोणती पिकं येतात किंवा काय काय येतं हे विचारलंय. ओके, चलो. किनारवर्तीमध्ये काय आहे? कोकणामध्ये भात शेती आहे, नारळ आहे. नारळ दिसलं की पहिल्याचं 3 तुम्हाला हे 2 कट झाले. कोकण दिसलं की नारळ, भात पण तिथंच आहे. आणि भात संशोधन केंद्र कुठं सांगितलंय मी? कर्जत. क्लिअर. भीमा नदीचं खोरं काय आहे? बाजरी आणि तेलबिया. 3 4 इथं 2 आहेत. कृष्णाच्या खोऱ्यामध्ये काय येतं? कापूस आणि ऊस आणि दूध व्यवसाय. दूध सर्वात जास्त कुठे आहे? कोल्हापूर वगैरे, कृष्णा नदीचं खोरं. ओके, कृष्णाचं 2 आलं तुमचं उत्तर 1 आहे. आणि तापी नदीच्या खोऱ्यामध्ये काय सर्वात जास्त? कापूस, उत्तर महाराष्ट्रामध्ये कापसाची काळी मृदा. ठीक आहे, चलो क्लिअर आहे. महाराष्ट्रातील पिकांचा लागवडीखालील क्षेत्रफळ क्रम लावा. आता हे 11-12च्या जनगण याच्यावर आहे, आर्थिक पाणीवर. महाराष्ट्र सरकारने भात संशोधन केंद्र कुठं सुरू केलं? खोपोली कर्जत. भात संशोधन केंद्र. ओके, लिहून घेतोय. भात संशोधन केंद्र लिहिलंय तुम्ही. आणि एक आजार आहे, आजाराचं नाव आहे बघा, कोणत्या नगदी पिकास रोग संक्रमण करणाऱ्या जमिनीमुळे रेड डॉट नावाचा रोग होतो? रेड डॉट कोणाला होतो? ऊसाला. ऊस, रेड डॉट. ओके, ऊसाला होतो. एवढ्या टाकून दिले. ठीक आहे, कोणाला होतं? ऊसाला. आता पशुधन आणि जोड्या लावा, कुठं कुठं सर्वात जास्त कमी प्रमाणात आढळतात. ठीक आहे, ओके, हे पण लक्षात ठेवा. वॉटरमॅन म्हणून कोणाला ओळखलं जातं? राजेंद्र सिंह. याला पाणीवाले बाबा म्हणतात, राजस्थानमधले आहेत. ओके, उद्योगधंदे आणि कोणकोणत्या ठिकाणी ते फेमस आहेत, कसं सोडवणार प्रश्न? शहरे आणि उद्योगधंदे. मुंबई आणि पुण्यामध्ये काय आहेत? प्रशासकीय कामकाज चालतं. मुंबई पुण्यात प्रशासकीय कार्यालय आहेत मोठ्या प्रमाणात. ओके, त्याच्यानंतर मनमाड आणि नागपूरमध्ये काय आहे? वाहतूक. मनमाड रेल्वे स्टेशन फेमस आहे ना. चलो, वारणानगर आणि प्रवरानगर या ठिकाणी बाजारपेठा आहेत. आणि सांगली आणि निफाड याच्यावरून तुम्हाला सोडवता येईल. वारणानगर, प्रवरानगर. ओके, प्रशासकीय कार्यालयांवरून प्रश्नाकडे जाता येत असेल, बघू आपण. सोडवा बरं. 3 1, पहिल्याचं तिसरं प्रशासकीय. ओके, पहिल्याचं तिसरं, नंतर बचं 4 किंवा 1. मनमाड नागपूर काय आहे? वाहतूक. दुसऱ्याचं 4, कुठे गेलं? दुसऱ्याचं 4, 1 नंबर आहे. क चं 1 आणि ड चं 2. ओके, अंजीर पीक कुठे घेतलं जातं माहिती तुम्हाला? राजेवाडी. लिहिलं नसेल तर टाकून घ्या. ठीक आहे, थोडंसं कृषीवर आपण प्रश्न बघूया. कृषी क्षेत्र आपल्याला थोडेसे जाती बघाव्या लागतील आणि कोणत्या भागामध्ये कोणकोणतं उत्पादन होतं हे बघावं लागेल. ठीक आहे, चलो भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या पार्टमध्ये. तुर्तास थांबूया. Thank you.